नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P M G educational channel तुम्हा विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. मुलांनो, आज आपण इयत्ता पहिलीची एक छान अशी सुंदर अशी कविता पाहणार आहोत. कवितेचे नाव आहे गाडी आली गाडी आली. मुलांनो, इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही अजून P M G educational channel subscribe केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ एका चॅनलवर पाहता येईल. चला तर मुलांनो, आपण कविता पाहूया. गाडी आली गाडी आली. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली कोकणातून, आंबे आणले भरून भरून, गाडी आली कोकणातून, आंबे आणले भरून भरून, आंबे उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली वसईहून, केळी आणली भरून भरून, केळी उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली नागपूरहून, संत्री आणली भरून भरून, संत्री उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली काश्मीरहून, सफरचंद आणले भरून भरून, सफरचंद उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. छान आहे मुलांना कविता. कविता पाठ करा, छान चालीवर म्हणून दाखवा. आपण लवकरच भेटूया पुढील नवीन कवितेसह.